मुरुम शहरातील ग्रामीण रुग्णालयात सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनाच्या वतीने जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून डायलिसिस सेंटरचे ऑनलाईन चित्रफितीद्वारे लोकार्पण सोहळा सोमवारी तारीख सात एप्रिल रोजी संपन्न झाला. ग्रामीण रुग्णालयात नव्याने अद्ययावत डायलिसिस सेंटरचे उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी सचिन भुजबळ, वैद्यकीय अधिकारी सत्यजित डुकरे, विविध पक्षाचे राजकीय नेते, त्यात प्रामुख्याने श्रीकांत मिनियार, बळीमामा सुरवसे, बसवराज वरनाळे, चंद्रशेखर मुदकन्ना, अजित चौधरी, भगत माळी, राजेंद्र शिंदे, अमृत वरनाळे, रोटरीचे अध्यक्ष कमलाकर मोटे, सचिव सुनील राठोड, डॉक्टर महेश स्वामी, संतोष कांबळे, जगदीश निंबर्गे, राजू मुल्ला, राहुल वाघ आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ज्ञानराज चौगुले बोलताना म्हणाले की, डायलिसिस ही एक वैद्यकीय प्रक्रिया असून जी मूत्रपिंड कार्यक्षम नसताना रुग्णांच्या शरीरातून अपायकारक द्रव्ये, टाकाऊ उत्पादने व अतिरिक्त पाणी काढून टाकण्याकरिता वापरले जाते. ही अद्ययावत यंत्रणा या परिसरातील गोरगरीब जनतेसाठी शासनाच्या वतीने मोफत सुरू करण्यात आली आहे. याचा जास्तीत जास्त परिसरातील रुग्णांनी लाभ घ्यावा, असे आवाहन यावेळी त्यांनी केले. श्रीकांत मिनियार मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, ही योजना निश्चितच या परिसरातील रुग्णांना फायदेशीर असून अशी योजना सुरू करणे म्हणजे खऱ्या अर्थाने रुग्णांना जीवनदान देणे होय. यामुळे शासन व आरोग्य विभागाचे त्यांनी यावेळी आभार व्यक्त केले. या उपक्रमानिमित्त डॉक्टर सिफाना तांबोळी, डायलिसिस तंत्रज्ञ सागर देशमुख, सुकलेश कांबळे, अश्विनी कपुरे, आकाश कवाळे, रवी भालेराव, सचिन तेगाडे, सुजित जाधव आदींनी परिश्रम घेतले. सदर सेंटर स्वतंत्र व अद्ययावत वातानुकूलित स्वतंत्र चार bed, terminal emergency C P R equipment, peritoneum machine, water purification यंत्रणा, डायलायझर व्यवस्था, B P monitor, E C G monitor, oxygen saturation, heart rate, आरोग्य सेवा कर्मचारी व प्रशिक्षित तंत्रज्ञ, नर्सेस, सॉफ्टवेअर मशीन, मॉनिटरिंग व्यवस्था व औषधोपचार आदींची यंत्रणा सज्ज करण्यात आल्याची माहिती या विभागाकडून सांगण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश अर्दाळे यांनी केले. सूत्रसंचालन विजय भोसले तर डॉक्टर दिनेश कात्रे यांनी आभार मानले. शहर व परिसरातून विविध संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.